मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हजारो राख्या सुपूर्त. भारतीय जनता पार्टी नाशिक रोड मंडलचा स्तुत्य उपक्रम. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणीने रक्षाबंधन निमित्त आयोजित केलेला लाडकी बहीण राखी उपक्रम संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात राबवला गेला. त्या अनुषंगाने नाशिक रोड मंडलच्या वतीनं अध्यक्ष शांताराम घंटे यांच्या संकल्पनेनुसार सहा हजार राख्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना नाशिक रोड विभागाच्या वतीनं पाठवण्यात येतील असा प्रयत्न आणि प्रयास केला गेला. सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी आणि भाजपा कार्यकर्ते यांच्या प्रयत्नांनी नाशिक विभागातून लाडक्या बहिणीने मुख्यमंत्र्यांना पाठवलेली राखी आणि पत्र गोळा केले गेले. सुमारे साडेपाच हजारांच्या वर राख्या आणि पत्र जमा झाले असून नाशिक रोड मंडल अध्यक्ष शांताराम घंटे यांनी ग्रामविकास मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे सुपूर्द केल्या. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शंकरभाऊ साडे, ऋतुजा चव्हाण, बापू सापुते, शंतनू मिसाळ, राहुल कोतमिरे, दीपक जाधव सर, ऋषिकेश नारद, किरण मैड, आनंद शेजवळ आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमात प्रभाग क्रमांक वीस मध्ये माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने यांनी मोठ्या प्रमाणावर महिलांशी संपर्क साधत सदर उपक्रम आणि महिलांसाठी असलेल्या शासकीय योजनांची माहिती देत राखी आणि पत्र जमा केले. यावेळी मित्रमेळा परिवाराचे कन्नू ताजने, नितीन जाधव सर, दत्ताजी आगळे, विलास चतुर, मधुकर पाटील, सदामामा चव्हाण, अरुण निरगुडे, जयश्री जाधव आदी प्रयत्नशील होते. या उपक्रमासाठी सौ मनीषा घुगे, पवित्रा गुदड, मीनाक्षी पाटील, सीमा परजणे, उज्ज्वला गवारे, हर्षदा आमेसर इत्यादी महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. या प्रसंगी प्रिया लुणावत जैन यांनी स्वतः केलेल्या कवितेचे वाचन करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल ऋणनिर्देश व्यक्त केले.
शंभर मार्काचं करावा अशी विनंती आहे त्यांच्याकडे. आणि मी काही इच्छा मांडल्या लेटरमध्ये त्या पूर्ण करावा आणि तुम्हाला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
मुख्यमंत्री देवाभाऊ, अ, तुम्ही आमच्यासाठी भरपूर काही योजना आणल्या, त्याच्यासाठी पहिले तुमचे आभार आणि असंच आमच्यासाठी तुम्ही करत राहावा हीच अपेक्षा. आणि आमच्या म्हणजे आम्हाला काय पाहिजे आहे असं आम्ही त्या लेटरमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. अ, कृपया.
नमस्ते, मेरा नाम प्रिया चेतन जी लुनावत, नासिक रोड से. आदरणीय मुख्यमंत्री जी को हमें रक्षाबंधन के अवसर पर महाराष्ट्र की बहन और बेटी को लेटर लिखने का चांस मिल रहा मिला है. उसमें हम महाराष्ट्र के मुख्यमंत्री जी को आ, हमारी तरफ से राखी और एक पत्र लिख रहे हैं. उन्होंने हम लोगों के लिए बहुत सारे कार्य किए, जैसे कि प्रहलाद शाह के लिए भगवान विष्णु ने नरसिंह का अवतार लेकर उनकी भक्ति को व्यर्थ नहीं जाने दिया था. उस प्रकार हमारे महाराष्ट्र की बहन बेटी के लिए, देश के बहन बेटी के लिए उन्होंने भी प्रयास कर कर हमें लाडकी बहन बना दिया है.
और अंत में मैं इतना ही कहूंगी, करते हैं जन सेवा का नेक काम, करते हैं जन सेवा का नेक काम, मुख्यमंत्री जी आपको प्रणाम, मुख्यमंत्री जी आपको प्रणाम. आपके नेतृत्व में देश की है शान, आपके नेतृत्व में है नेतृत्व में है देश की शान, आपकी मेहनत से दिन है हर दिन महान, दिन है हर दिन है महान. जय जिनेंद्र.
K V R news प्रतिनिधी रोहित अंकुश, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.